आमच्या घरी केंगन वॉटरचे मशीन बसवले असून त्याचे उद्घाटन दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी झाले.
ऑथराइज डिस्ट्रीब्युटर आहे.
सुरुवातीला माझ्या आईच्या प्रतिमेला आम्ही हार घालून या उद्घाटनाची सुरुवात केली.
आत्ताच विनायक कुलकर्णींनी चार दिवसापूर्वीची मशीन घेतलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगायचं वाटतं की कंपनी पन्नास वर्ष जुनी कंपनी आहे. जेव्हा अमेरिकानं जपानवर बॉम्ब वर्षाव केला, ऑथराइज डिस्ट्रीब्युटर आहे. आत्ताच विनायक कुलकर्णींनी चार दिवसापूर्वीची मशीन घेतलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगायचं वाटतं की कंपनी पन्नास वर्ष जुनी कंपनी आहे. जेव्हा अमेरिकानं जपानवर बॉम्ब वर्षाव केला तर तिथल्या सर्वसाधारण लोकांचे आयुर्मान खूप कमी व्हायला लागले. भरपूर लोक हॉस्पिटल ॲडमिट झाले, बावीस पंचवीस वर्षामध्ये लोक मरायला लागले, पुढची पिढी निर्मिती होत नाही, इतर शेतीच्या जमिनीचे पोत ढासळू लागले आणि भरपूर भरपूर अडथळ्यावर त्यांनी मात करण्यासाठी जपानच्या तंत्रज्ञांनी आणि शास्त्रज्ञांनी शोध लावले की आम्ही असं काय करू शकतो की ज्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रॉब्लेमवर आपण मार्ग काढू शकतो. मग जगभरात त्यांनी जगात आता मानवी शरीरामध्ये सत्तर टक्केपेक्षा जास्त भाग पाण्याने व्यापलेला आहे, सेव्हन्टी पर्सेंट पाणी आहे. तर जगातलं बेस्ट पाण्याचे जे सोर्सेस आहे, जसं गंगोत्री आपल्या इथे किंवा सौदी अरबला आबे झमझम, मेक्सिकोचं एक ठिकाण आणि जप जर फ्रान्सचं एक ठिकाण, असं पाच सहा ठिकाणी जाऊन जगातलं बेस्ट पाणी कलेक्ट केले आणि त्याच्यावर संशोधन केले की आपल्याकडे अशा स्वरूपाचे पाणी आपण कसं निर्मिती करू शकतो. तर जवळपास पंचवीस वर्षाचं संशोधन केल्यानंतर त्यांनी एक असं टेक्निक शोधून काढले ज्याच्यामध्ये की नैसर्गिक जे काही पाणी उपलब्ध आहे, मग ते नदीचे असो, बोरचे असो किंवा इतर कुठलंही पाणी, त्याचं रूपांतर ठराविक प्रोसेसच्या माध्यमातून त्या पाण्याचे रूपांतर हेल्दी वॉटरमध्ये करायचं टेक्निक त्यांनी शोधून काढले. तर त्या पाणी त्या मशीन त्यांनी पहिल्यांदा सुरुवातीला जपानमध्ये साडेसहा हजारच्या जवळपास टप्प्याटप्प्याने हॉस्पिटलमध्ये त्यांनी बसवले आणि तिथे जे ॲडमिट झालेले पेशंट त्यांच्यावरती प्रयोग करून बघितले आणि खूप चमत्कारी रिझल्ट मिळाल्यानंतर मग हळूहळू त्यांनी त्यातलं काही हाय प्रोफाईल कस्टमर जे ॲडमिट होते दवाखान्यामध्ये ते म्हटले की आम्हाला पूर्वी जसं कम्प्युटर होता खूप मोठ्या प्रमाणात असायचे, पण हळूहळू जसं जसं तंत्रज्ञान प्रगत झालं त्याचं साईज लहान लहान होत गेलं. मग त्याच धर्तीवर काही व्ही आय पी कस्टमर्सनी म्हटलं की आम्हाला स्मॉल डोमेस्टिक यूजसाठी आम्हाला मशीन बनवून द्या. मग एकोणीसशे पंचेचाळीसपासून शोध लावून एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली पहिले मशीन बनवले. त्याच्या जवळपास दहा पंधरा वर्षानंतर डोमेस्टिक निर्मिती झाली, छोटे size, small sizes, compact domestic, असं करून टप्प्याटप्प्याने जगभरात त्यांनी पसरले. आणि एक फॅमिली डॉक्टर आहे, जसं तुमच्या घरी एक मुलगा डॉक्टर झाला त्या घरातल्या सगळ्यांच्या आजारपणाची काळजी घेऊ शकतो. तर एक मशीन तुम्ही बसवला तर पंचवीस वर्षाची पाच वर्ष वॉरंटी आणि पंचवीस वर्ष गॅरंटी आहे. तर पंचवीस वर्षापर्यंत तुमच्या घरी कोणीही आजारी पडणार नाही, म्हणजे तुमच्या एक मोठा मेडिकल एक्सपेन्सेस वाचणार. आणि जर काही कोणी व्यक्ती तुमच्या घरी किंवा शेजारी पाजारी ओळखीपैकी कुठलाही मोठ्या क्रिटिकल आजारानं ग्रस्त असला, कॅन्सर असो, हार्ट अटॅक असो, बी पी असो, ओबेसिटी म्हणजे स्थूलपणा, हत्तीपाय, किडनीचा प्रॉब्लेम, कोमामध्ये आहे, डायलिसिस, डायलिसिस ब्रेन मेंदू ज्वर किंवा इतर कसलाही, इव्हन कोडं, पार्किन्सन्स, कसलाही आजार, इव्हन काही ठिकाणी आम्ही ह्याच्यावर पण प्रयोग केला.
डायलिसिस.
नवरा बायको लग्न झाल्यानंतर समजा दहा पंधरा वर्षापर्यंत मूल झालं नाही, पण अजून ते दोघे त्या टप्प्यात आहे, म्हणजे अजून ते आईवडील होऊ शकतो अशा अवस्थेमध्ये असेल, त्यांना देखील आपण सपोर्ट केलेला आहे. अशा सुद्धा केसेस आहेत. तर थोडक्यात एक मशीन आणि सर्व आजारापासून तुम्हाला लांब ठेवणं, असं सिंपल साधं सोडलं ते सिंपल.
ते कसं पाणी प्यायचं ते सांग.
त्याच्यामध्ये पी एच आहे, जसं गाड्यांचे इंजिनचे कॅपॅसिटी असतात, ते शंभर सी सी, पाचशे सी सी, हजार सी सी आणि ह्याचे तसं हे जे आहे त्या पाण्याला आपण एक म्हणतो पी एच, त्याचं टेक्निकल टर्म आहे पी एच. पी एच म्हणजे पॉवर ऑफ हायड्रोजन किंवा पोटेन्शियल ऑफ हायड्रोजन. तर प्रत्येक मशीन आमच्याकडे डिफरंट टाईपचे मशीन्स एंट्री लेवलपासून टॉप एंडपर्यंत, तर सात वेगवेगळ्या प्रोसेसचे मशीन्समधनं पाणी निघतो. साडेआठ, साडेनऊ, six point five, two point five, eleven point five असं सात वेगवेगळ्या प्रकारचे पाणी. तर प्रत्येक पाणीचे काही ना काही उपयोगिता आहे. तुम्हाला कसला आजार आहे, कसा शेती तुम्ही हे पाणी घेणार आहात, ते घेऊन तुम्हाला अप्रोप्रिएट पीएचचे पाणी आम्ही रेकमेंड करतो. त्यासाठी आपल्याकडे चार्ट्स आहे आणि कन्सल्ट करतो. तुम्हाला महत्त्वाचे कसं आहे बघा, जो पाणी तुम्ही बघा पाण्याचं हां पाण्याचं कसं आहे, जो पाणी फ्लोईंग असतो, फ्लो एकाच ठिकाणी जमून साठून राहायला पाणी जड असतो, हेवी असतो, तो पचण्यासाठी हे जड आहे.
ॲक्वागार्ड सर जड आहे,
पण जो पाणी फ्लोईंग असतो आणि त्यातलं त्यात जेवढं वरनं आलेलं आहे, म्हणजे जसं जसं पाणी वरून खाली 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 येतं त्याला प्रदूषण आणि इतर गोष्टी वाढत जातात.
गंगोत्रीकडे
तर त्याच धर्तीवर आता तुम्ही बघा जे कॉर्पोरेशनचे वॉटर त्याच्यामध्ये क्लोरीन आणि हे भरपूर घालतात आणि ते प्युअर करण्यासाठी. मग त्याच्यामुळे काय होतं, आता मला सांगा, पाणी स्वच्छ झाल्यानंतर आपोआप ते क्लोरीन आणि हे बाजूला होते का? नाही होत. म्हणजे ते पाणी आपल्या घरातच येतो ना, ते पाण्याबरोबर आपण ते क्लोरीन आणि हे पण पितो, तोच आपल्या शरीरामध्ये येऊन साचते आणि त्याचं इम्पॅक्ट होतो.
ते ह्याच पाण्यात नाही, आपल्या प्यायच्या पाण्यात येतं. आजार तयार होतो.
पण आपण ह्यामध्ये प्रोसेसमध्ये काय करतो, पहिलं फर्स्ट स्टेपमध्ये ते क्लोरीन आणि इतर जे केमिकल घटक पाण्याचं शुद्धीकरण करण्यासाठी त्यांनी वापरले ते आम्ही बाजूला काढतो आणि त्याच्यानंतर जे उर्वरित पाणी आहे त्याला आम्ही प्रोसेस करतो, ब्रेक करतो, त्या पाणीला तोडून पातळ करून त्याच्या अल्कालाईन आणि त्याच्यानंतर मायक्रो क्रश, अगदी पातळ स्वरूपात पाणी करून त्यातनं अप्रोप्रिएट पी एचमध्ये आम्ही तुम्हाला काढून देतो. त्या पाण्याचे वापर करून सगळ्या रोगापासून तुम्ही मुक्त होता, तुम्ही स्वस्थ आणि निरोगी जीवन जगता व तसेच पुढे जाऊन तुमचे होणारा जे होऊ शकणार नव्हता मोठ्या मेडिकल इश्यूज त्यातनं पण तुमचं सेव्हिंग्स होतं.
चला पाण्याला पाण्याच्या मशीनची पूजा करूया आणि तुम्हाला.
Thank you.
यानंतर श्रीमती पद्मजा श्रीकांत कुलकर्णी यांच्याकडून मशीनची पूजा करण्यात आली.
आत्म्याला त्यामुळे निश्चितच शांत शांती मिळेल.
ये चालू करू का?
त्यांच्या आशीर्वादाने आणि
आणि थांबा थांबा, ते ते बटन आधी आधी इकडं, हां ते बटन दाबा, ती दोन्ही खालची
ओके. हां.
उमाशंकर मंगल्याचं नाव कोल्हापुरात सगळ्या
पुढे. हां, हे आता थांबा, आता तुम्हाला हे दाखवा, दाबायचं पॉवर, पॉवर दाबा, दाबा तुम्ही.
हां. झालं. हो.
आता हे थांबलं का नाही, पिईल ते पाणी प्यायला द्या.
हां.
हे साडेनऊ पी एचचं पाणी. आता ग्लास द्या, ग्लास तिथले ग्लास द्या.
ग्लास ग्लास घ्या.
मोबाईल आहे काय कुणाकडे? तुम्हाला दाखवतो तिथे बबल्स.
आहे की मोबाईल.
मोबाईल कुणाड नाही विचारा.
मोबाईलचा टॉर्च लावा की, टॉर्च, मोबाईलचा टॉर्च,
मोबाईल कुणाड नाही विचारा.
मोबाईल कोणाकडे नाही. हा, मोबाईल
टॉर्च पाहिजे हो. हे बघा,
गुड गुड.
दिसतात काय तुम्हाला बबल्स?
माहीत आहे. हो.
हा दिसतात काय?
हे
हे हायड्रोजनचे बबल्स आहेत.
हो.
हे पहिल्या धारेचं पाणी आहे.
प्या तुम्ही, प्या तुम्ही, पहिल्या धारेचा आहे. तिथे ते ग्लास द्या.
अरे अरे सॉरी.
पहिल्या घराचं पाणी प्या.
ह्या ह्यात हायड्रोजन आहे पूर्ण.
द्या आता.
आणि ताजं पाणी जेवढं प्याल तेवढं जास्त चांगलं.
पाणी दिसत होतं इकडं रात्री असं नाही.
तिकडं द्या
हे ग्लास इकडे एक द्या.
संपूर्ण पिकी काय होत नाही. केंगन वॉटर पिल्यामुळे ब्लड शुगर कमी होते, तसेच ब्लड प्रेशरच्या गोळ्या बंद होतात. त्याचप्रमाणे डायलेसिस करण्याची गरज नाही. तसेच पॅरालिसिस, कॅन्सर यावर देखील हे उप उपयोगी आहे. तर असे हे पाणी आपण जरूर प्यावे. हे पाणी आपल्याला उमाशंकर व्यंकटेश कॉलनी, राधानगरी रोड येथे मिळू शकेल. आमचा फोन नंबर आहे चौऱ्याण्णव दोनशे वीस चौतीस पाचशे व चौऱ्याण्णव दोनशे अडतीस पंचवीस दोनशे पंचेचाळीस. तरीही आपण पाणी इथून घेऊन जरूर प्यावे ही विनंती.